श्री स्वामी समर्थ. जय श्रीपाद प्रभू. नमस्कार मित्रांनो, तुमच्या आयुष्यात कधी असा क्षण आला आहे का, जेव्हा वाटल की आता सगळं संपलं, कोणीच आपलं नाही, कुठूनच काहीच होणार नाही? पण तरीही अचानक काहीतरी घडलं आणि संकट टळल. हा चमत्कार नसतो मित्रांनो, ही असते त्या अदृश्य शक्तीची कृपा, जिच नाव आहे ईश्वर. आज आपण जाणून घेणार आहोत की देव आपल्या मदतीला कसा आणि कधी येतो. अगदी गूढ पण सोप्या भाषेत. देव कधी मदत करतो? मित्रांनो, देव म्हणजे कोण? तो मंदिरात बसलेला देव नाही, तो आपल्या अंतःकरणात आहे. जेव्हा तुम्ही निःस्वार्थ शुद्ध भावनेन हाक मारता, तेव्हा देव ऐकतो. पण त्याची मदत ही आपल्याला लगेच बाहेरून दिसेल अस नाही. तो कधी प्रसंग घडवतो, कधी एखाद्या व्यक्तीला तुमच्यापर्यंत पोहोचवतो, कधी तुमचं मन शांत करतो, तर कधी तुम्हाला योग्य निर्णय घेण्यास बळ देतो. श्रीकृष्ण भगवंत गीतेत सांगतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. जेव्हा धर्माचा म्हणजेच नीतीचा, संयमाचा आणि खरेपणाचा नाश होतो, तेव्हा मी स्वतः अवतार घेतो. ही गीता फक्त अर्जुनासाठी नव्हे, ही आपल्यासाठी सुद्धा आहे. जेव्हा तुम्ही योग्य मार्गावर असता पण त्रास सहन करत असता, तेव्हा तो कुठल्या ना कुठल्या रूपात तुमच्या मदतीला येतोच. मदतीचे प्रकार. देव कशी मदत करतो हे समजून घ्यायच असेल तर त्याचे काही प्रकार आपण पाहू. 1. माणसाच्या रूपात येतो. कधी एखाद अपरिचित माणूस येऊन तुमच मन हलक करत किंवा तुमच काम सोप करत. तुम्ही म्हणता, हा कोण होता, कसा काय आला? कदाचित तो देवाचा दूत असतो. 2. परिस्थिती बदलतो. कधी वाटत की सगळं सपल, पण अचानक कुठूनतरी मार्ग मोकळा होतो, संकट दूर होत. ही त्याची सूक्ष्म कृपा असते. पाण्यातून जस बुडणायाला एक झाडाचा फांदी लागते, तस काहीतरी तुमच्या वाट्याला येत तोच आहे. 3. मनामध्ये विचारांचा प्रकाश देतो. कधी अचानक निर्णय घ्यावा वाटतो, भीती बाजूला पडते. तो विचार, ती धैर्याची भावना देवाच रूप आहे. 4. सहनशक्ती देतो. प्रत्येक वेळी तो संकट दूर करतोच अस नाही, पण तुम्हाला ते सहन करण्याची ताकद नक्कीच देतो. बरेचदा संकट संपल्यावर आपण म्हणतो, हे सगळं मी कस पार केल? ते तुम्ही नाही मित्रांनो, ती त्याची शक्ती होती. 3. तुम्ही देवाला कधी वाटता हवे? देव तुमच्याकडे का बघावा?
कारण तुम्हीही त्याचे अंश आहात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा मन स्वच्छ असतं तेव्हा त्याच प्रतिबिंब आपल्याला दिसत. मन संकुचित असेल, द्वेष, लोभ, गर्व असेल तर आपण स्वतःच त्या शक्तीपासून दूर जातो. भगवद्गीतेत श्रीकृष्ण सांगतात, अन्यश्चिंतयंतो मा ये जना पर्युपासते तेषा नित्याभियुक्ताना योगक्षेम वहाम्यहम्. जो मला संपूर्ण भक्तीने आठवतो त्याचं कल्याण मी करतोच. त्यामुळे देवाला मदतीसाठी हाक मारायची असेल तर हृदय शुद्ध हवं, भाव शुद्ध हवा, कारण भावनेच्या बरोबर तो प्रतिसाद देतो. 4. आधुनिक काळात देवाच कार्य. आजच्या जगात आपण विज्ञान, लॉजिक आणि व्यवहाराच्या काळात जगतो. पण तरीही असे प्रसंग येतात जेव्हा सगळं अपयशी ठरत, तिथेच सुरू होते त्याची कृपा. 1. डॉक्टर म्हणतात काही होणार नाही, पण पेशंट वाचतो. 2. एखाद अपघात टळतो, कारण आपण त्या दिवशी उशिरा निघालो. 3. नोकरी गेली पण त्यानंतर एक चांगली संधी मिळाली. हे सर्व योगायोग नसतात, ही त्याची टायमिंग असते. तो अचूक वेळेवर काम करतो, फक्त आपल्याला ते लगेच समजत नाही. 5. देवाच्या मदतीला ओळखायच कस? प्रश्न आहे, कधी कधी मदत झाली हे आपल्याला कळतच नाही, तर ओळखायच कस? त्याचं उत्तर शांत मन, सजगपणा आणि कृतज्ञता. जेव्हा तुम्ही मनापासून धन्यवाद म्हणू शकता तेव्हा तुम्हाला जाणवत तो कसा मदतीला आला. कधी तुम्ही एखाद्या प्रसंगाकडे मागे वळून पाहता आणि लक्षात येत की हो, हे तर त्याच्या कृपेनेच झालं. म्हणूनच नेहमी सजग रहा आणि अंतर्मनातून त्याच्याशी संवाद ठेवा. तो तुमच्याकडे कुठेही, कधीही, कोणत्याही रूपात येईल. 6. शेवटचा विचार. मित्रांनो, देवाच काम हे आमच्या अपेक्षांनुसार नाही, तर आमच्या भल्यासाठी होत. आपल्याला कधी रडायला लावतो, पण ते अश्रू आपल्याला शहाण करतात. कधी कधी वाटत की तो दुर्लक्ष करतो, पण खरोखर तो त्यावेळी आपल्या आयुष्यातील काही मोठ चित्र रंगवत असतो. तो दिसत नाही पण असतो. जस वायाला आपण पाहत नाही, पण त्याचा स्पर्श जाणवतो, तस त्याच अस्तित्व आपल्या मनात, जीवनात नेहमी असतं. शेवटी एवढंच म्हणावंस वाटत, देवा, तू आहेस म्हणून मी आहे.
तू मदतीला येशीलच हे ठाऊक आहे. पण कधी, कसा आणि कशा स्वरूपात हे पाहायला माझा विश्वास पुरेसा आहे. जर हा संदेश तुमच्या मनाला स्पर्शून गेला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की लिहा, तुमच्या आयुष्यात देव कसा मदतीला आला, ती एक अनुभूती. आपण भेटू पुढच्या व्हिडिओत. तोवर देवावर श्रद्धा ठेवा, कारण तो तुमच्या अधिक जवळ आहे जितकं तुम्ही समजू शकता. धन्यवाद.